नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आजचा ब्लॉग आहे कारण की आज आपल्या रानात झालेला आहे लिकेज. तर आपल्या रानात लिकेज झालेलं त्या दिवशी झालं, तर त्या दिवशी आपण ब्लॉग नाही घेतला, त्या दिवशी लिकेज काढलं. आज त्याच्याच अलीकडे शंभर फुटच झाला असेल, इथलं शंभर फुटच डबल लिकेज झाले. तर आपल्याला आता ते लिकेज काढायचे, खड्डं वगैरे आधी खांद्याला आहे रत्री. तर त्याचा काय आपण ब्लॉग घेतला नाही, पण आज पाईप जोडताना आपण ब्लॉग घेणार आहे. आणि आज तुमच्यासाठी ब्लॉग खूप मजेदार असणार आहे. लिकेज कसं काढायचं तुम्हाला माहिती आहे, तरी पण आणखी दाखवायचा मी प्रयत्न करणार आहे. त्यामुळे तुम्ही ब्लॉग पाहायचा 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 विशेष नाही त्याच्यात. आणि हे बघा, आज आपण घातले रुद्राक्ष, कारण की आपण महादेवाचे खतरनाक खतरनाक भक्त, कारण की आपण देवाधिदेव महादेवांचे भक्त. आज सोमवार आहे, तर दर्शन पण आपण घेतलेलं आहे, तुम्हाला पण घडून मी संध्याकाळी. आता आपण चाललेलो लिकेज काढायला. तर मंदिरावरती खूप लोक येत असतात आपल्या रानात, आपल्या शेताचंच महादेवाचं मंदिर आहे असं पवित्र. तर तुम्हाला दर्शनाला घेऊन जाईन मी, त्यात काही विशेष नाही. पण आता आपण चाललेलो लिकेज काढा, लिकेज काढायला आधी जवळच आहे. तर पाठीमागं आहे दत्ताचं मंदिर, इकडे सगळे देवाचे स्थानच, देवाचे मंदिर आहे. आता इकडं लिकेज इथं जवळ आलेलं आहे, लिकीच्या पैसे जाऊ झटपट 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 करू, झटपट बाहेर. आता थोडं बसायचं राहिलं, ते पण झटपट पट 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 बसून घेऊ.
बसलं राहते.
हा, इकडं बसायचं ना आता हे. तर एकदम ओके मध्ये आपलं फिट करून झालेलं आहे.
दीड हजार रुपये एकर म्हणलं काय जोक एक काय?
तर आता आपण जाणार आहे आहे कुठं जात होते तुम्ही पाचच राहता. ब्लॉग कंटिन्यू कंटिन्यू करा. लिकेज काढून आपण लिकेज चेक करण्यासाठी मोटर चालू करायची होती. इकडे गंगाला आपली डी पी आहे, तर आपण डी पी आलतो, पण मोटर चालू आहे ना, कारण की लाईटच नाही, चालू कुठून होईल विषय का टेक्नॉलॉजी. <laughs> लाईट तर वाट पाहावं लागेल. लिकेज जर निघलं थोडा डाऊट आहे का साईडनी पाणी निघायचं फुस, कारण की ते पीठ नाही बसलं, पीठ बसलं आहे थोडं प्रॉब्लेम वाटतंय. तुम्ही पण असं करू. लाईट नाही आहे तर या ठिकाणी लाईट गेलेली आहे आपली नाही, लोकांची आहे. दत्ताचं दुसरं मंदिर. वर का खाली? पहिलं वर होतं, खालीच गेलेलं आहे. आओ कुठं वर केलंय? पहिलं वर होतं, म्या खाली केलं तर आता डबल वर केलंय. अरे पण मी आलतो तेव्हा वर होतं ना, खाली केलंय. मजा आता आहे. डोकं बिकं खाजायला लागलं, डोकं बिकं खायचं तो भेटू तुम्हाला. थांब, लय खाजायला लागलं. रानात मास्तर आपल्या रानात आलेला आहे व्हिडिओ बनायला मस्त पैकी अशी. आपण आता कॉमेडी व्हिडिओ बनलेले आहेत, मास्तरच्या आयडीला येणार आहेत, आपल्या आयडीला येणार आहेत. मास्तरने आपण असे कॉमेडी व्हिडिओ इथं मस्त पैकी खास बनलेले आहेत. तर मास्तर आलेले आहेत व्हिडिओ बनायला आपल्या वावरात. मास्तर ते गाणं ते एकच नंबर होतोय. मास्तरने आता म्हशीचा व्हिडिओ काढलेला आहे. इकडे आहे दबाम चिकी चिकी दबाम. आणि इकडे पाठीमागं कामाला लावलेले दोन बाया आहेत आपल्या रानात. इकडे एक बाबा आहे, तो बांध कापायला लावलेला आहे. ते बाबा बांधाचं काम चालू आहे. अ नीट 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 ते लाकडं पलीकडे टाकू नका, अलीकडे टाका. बाबा लावलेला आहे मी कामाला.
मंडळी, दुपारपासून असं काही झालंय, मास्तरने आपण व्हिडिओ बनवले, खोकला लय यायला लागला, ताप आलती, हातपाय दुखले, खूप दुखले हातपाय. एक झोप घेतली, गोळी खाल्ली आणि म्हणलं आता ब्लॉग आजचा थोडाच ब्लॉग झाला, लय मोठा झाला नाही, त्याच्यामुळे माफ करा मला. पण मंडळी, आजचा ब्लॉग काय लय काढू शकलो नाही. आजचा ब्लॉग आता मला टेंट करायला लागतं, त्याच्यामुळे घराच्या बाहेर आलो मी. अंगाला आणखीन ताप आहे माझ्या, मला गोळी खाल्ली मी, पण झोप यायची, मला आराम करायची. एक गा- मी आ- एक झोप घेतली आणखीन आराम करायची गरज आहे. आवाज <coughs> आवाज आणि ते तुम्ही बघू शकता. तर अचानक काय झालं मला काही समजलं नाही. थोडे व्हिडिओ बनवले आपण इंस्टासाठी, यूट्यूबसाठी, तुम्ही शॉर्ट ब्लॉगा टाकून दिलेले मी त्यावेळेसच. आता पाणी दिसतं तुम्हाला, आपलं राणे माळ्यात पाणी सोडलं लहान्या भावाने. मला असा त्रास होऊ राहिला ना, मला अचानक काय झालं काय नाही काय माहीत मित्रांनो. आणि मंडळी, तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. ब्लॉग चांगला वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट ब्लॉग बघायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.